द्यायची शेंग द्यायची खायला, भुईमुंगाच्या शेंगा खायच्यात. सगळं माणसासारखं खायला लागते. माणूस जे खात आहे ना ते खायला लागते तिला. थांब, मी खाय म्हणलं का तुला? सरक मागं, मागं सरक, पाठी मागं. बाग, मी खाय म्हणल्याशिवाय खायचं नाही हा. थांब थांब थांब, खायचं नाही. खालीस तर बघ, मी इथं ठेवलाय, खाऊ नको, मार खातीस. मी खाय म्हणल्याशिवाय खायचं नाही हा. काय ते तुझ्यासाठीच ठेवलाय, पण मला खायचं आहे ते. हे बघ, मी खाते आता. हा, तुला खायचं? तुला खायचं? इथं खाऊ नका, <laughs> दम निघत नाही. इकडं बघ, हाय कर, हाय कर, सगळ्या मंडळीला हाय कर, हाय कर, हाय मंडळी म्हणा, हाय. सबस्क्राईब करा म्हणा, शेअर करा म्हणा, फॉलो करा म्हणा माझं चॅनल. लय शौकीन आहे.